रिपब्लिकन कामगार सेनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी पत्रकार सागर कोळी यांची फेर निवड. रिपब्लिकन कामगार सेनेच्या सोलापूर जिल्हाध्यक्षपदी सलग दुसऱ्यांदा पत्रकार सागर कोळी यांची फेरनिवड करण्यात आली आहे. या निवडीबद्दल त्यांचा पुणे शासकीय विश्रामगृहात यथोचित सत्कार व सन्मान संघटनेच्या पदाधिकाऱ्यांकडून करण्यात आला. या निवडीबद्दल पत्रकार सागर कोळी यांनी रिपब्लिकन कामगार सेनेच्या पदाधिकाऱ्यांचे आणि सहकारी मित्रांचे आभार मानले आहेत. या निवडीबद्दल त्यांचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरुदादा गायकवाड यांनी.
दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.